त्यावेळी आपण आपल्या आयुष्यामध्ये भीतीचा किंवा एखाद्या गोष्टीच्या अस्वस्थतेचा दरवाजा बंद करतो, तर त्यावेळेस लगेचच यशाचा दरवाजा ओपन होतो आणि स्वस्थतेच्या मार्गाकडे आपण वाटचाल करायला सुरुवात होत असतो. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे की बऱ्याच वेळा आपण तेच तेच काम करूनसुद्धा कंटाळत असतो, तर त्यावेळेस कधीतरी आपण आपलं तेच रुटीन उलट्या दिशेने जर केलं ना, तर ते करायलासुद्धा आपल्याला गंमत वाटते आणि मजासुद्धा वाटत असते. तर तसंच आज काहीसं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्यामुळे मला आहे ना थोडंसं रोज रोज तेच तेच काम करून ना आपल्याला कंटाळा वाटतो ना, तर त्यासाठी थोडीशी त्याची वे किंवा दिशा बदलली तर आपल्याला करायला उत्साह आणि आनंद वाटत असतो. आणि म्हणू शकतो आपण की आपला मूड जो आहे तो फ्रेश व्हायला मदत होत असते. करून करायचं म्हणजे होऊन तिथेच काम थांबत असतं किंवा तिथेच कामाचा एंडिंग होत असतो. पण म्हणतो ना आपण की काहीतरी घरामध्ये सुद्धा आपण जर वस्तूंची चेंजेस जर केले, घरामधल्याच वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जरी नेऊन ठेवल्या तर घरामध्ये जसं आपल्याला दिसायला सुशोभित दिसत असतं ना, तसंच काहीसं मनाचं असतं. तर आपल्या कामं ते रोजची करावीच लागतात आणि सगळी कामं करताना फक्त त्यांचा दिनक्रम जरी आपण चेंज केला ना, हसत खेळत आपण कामं करत असतो आणि कामं करायला पण आपल्याला मज्जा येते. म्हणजे थोडक्यात आपला मूड फ्रेश व्हायला मदत होत असते. तर त्यासाठी ना आज रोज मी काय करते, पहिल्यांदा आहे ना सर्व क्लिनिंगची कामं करत असते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे जे काही असतं ना ते करत असते. पण आज मी असं ठरवलेलं आहे की सकाळी पहिल्यांदा स्वयंपाक करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग क्लिनिंगची कामं करायची. आणि असं करण्यामागं पण एक कारण होतं, कारण बरेच दिवस झाले, म्हणजे जवळपास 4 ते 5 दिवस झालेले आहे मी घरामध्ये धूळ वगैरे क्लिनिंग केलेली नव्हती, कारण माझी तब्येत बरी नव्हती आणि स्पर्शूची पण तब्येत बरी नव्हती. मग त्याच्यामुळे ना मी म्हटलं आज क्लिनिंग म्हणजे खिडक्या वगैरे सगळं क्लीन करायचं होतं मला, धूळ वगैरे काढायची होती. आणि अशा पद्धतीने आपण किमान आठवडाभरातून एकदा तरी घर जर क्लीन केलं ना, तर थोडक्यात आपण त्याला म्हणू शकतो की घराचा मेंटेनन्स करणं, तर ते सुद्धा तितकंच गरजेचं आहे. नाहीतर मग घरामध्ये ना जास्त जाळं तयार होतं किंवा धूळ पण घरामध्ये येते, न कळत आपण खिडक्या दारं खोलत असतो, त्याच्यामधून धूळ येते. आणि एवढ्या याच्यामध्ये ना पाऊस पण पडलेला नाही, त्याच्यामुळे ऊन कंटिन्यू असल्यामुळे धूळ जमा होते वस्तूंवर किंवा लाकडी ज्या आपल्याजवळ शोपेस किंवा शोकेश वगैरे असतात, कपाट असतात, तर त्याच्यावर धूळ जमा होत असते. किंवा आपण रोजच्या रोज आरशे वगैरे वापरत असतो किंवा बाथरूममध्ये ब्रश वगैरे ठेवण्याचे स्टँड असतात, आपण सोपकेस वगैरे ठेवत असतो, तर ह्या सगळ्या गोष्टी ना आठवड्याभरातून एकदा क्लीन करणं गरजेचं असतं, नाहीतर मग त्याच्यावर काळपट अशी बुरशी पण येते सोपकेसवर किंवा तिथे आहे ना साबणाचं पूर्ण असं पाणी पाणी तयार होत असतं. तर त्यासाठी ना अशी क्लिनिंग आठवड्याभरातून आपल्याला करणं गरजेची असते. तर मग मला आहे ना पहिल्यांदा मी काय केलं, म्हटलं स्वयंपाक आटोपून घेऊ, किचनचं काम पूर्ण आपण करून जर घेतलं ना तर मग नंतर आपल्याला बाकीची स्वच्छतेची सगळी कामं करता येतात. कारण मग सगळं काम आटोपून झालं की मी आपण थोडंसं थकतो आणि मग नंतर स्वयंपाक करायला ना दुपार झाली की मग कंटाळा येऊन जातो. कारण आज थोडंसं लेंदी काम होणार होतं आणि ते मला करायचंच होतं असं मी ठरवलेलं होतं. तर त्यासाठी स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर माझं किचन वगैरे सगळं आटोपून झालेलं आहे. नेहमीप्रमाणे छोटा जो किचन काउंटर टॉप आहे किंवा सर्व्हिस किचन काउंटर टॉप जो आहे तो क्लीन करून घेतला मी, कारण की ना त्याच्यावर बऱ्याचशा वस्तू ना आपण काय करतो, स्वयंपाक जेव्हा करतो ना, नको वस्तू ठेवा सर्व्हिस किचन काउंटर टॉपवर, हे नको ठेवा सर्व्हिस किचन काउंटर टॉपवर, असं करत करत ना त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टींची आपण मांडणी मांडून ठेवतो. त्याच्यामुळे किचन माझा सगळा आटोपून झाला की मग छोटा किचन काउंटर टॉप जो आहे तो व्यवस्थित क्लीन करते, त्यातल्या वस्तू ऑर्गनाईज करते. काही वस्तू डाव्या उजव्या हाताने ठेवल्या गेलेल्या असतील तर त्या काढून, समजा भांडे असतील तर ते घासायला टाकून देते, व्यवस्थित क्लीन करते. कारण कधी कधी आपण ना आपला जो मिक्सर आहे तो पण यूज करत असतो, तर वाटणाचे जे बारीक बारीक शिंतोडे जे असतात ना ते सुद्धा त्या टाईल्सवर पडतात. त्याच्यामुळे त्या टाईल्स पण व्यवस्थित पुसून जर घेतल्या ना तर मग तो पण किचन काउंटर टॉप व्यवस्थित राहतो, कारण तिथे पाणी जाण्याची व्यवस्था नाही, आपण पाणी लावू शकत नाही, त्यामुळे ओल्याच कपड्याने तो व्यवस्थित क्लीन करून घ्यावा लागतो. त्यानंतर मग मोठ्या किचनवर म्हणजे जो आपला वर्किंग किचन काउंटर टॉप आहे त्याच्यावर ज्या काही मी भाज्या तयार करून घ्यालेल्या असेल किंवा चपात्या झालेल्या असतील तर त्या सगळ्या चपात्या भाज्या इकडे छोट्या किचन काउंटर टॉपवर आहे ना मी ट्रान्सफर करते. मोठा किचन काउंटर टॉप व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतला आणि चपात्या केल्यानंतर आहे ना ही एक छोटीशी टिप तुमच्याबरोबर शेअर करायची आहे की चपात्या जोपर्यंत आपण करतो आहे तोपर्यंत तुम्ही जाळीवर चपात्या टाकू शकता किंवा चपातीचा जो डबा असतो ना त्याच्या कडेवर चपात्या टाकायच्या आणि त्याच्यानंतर सगळ्या चपात्या झाल्या 7-8-10 चपात्या की आपलं जे लाटणं असतं ना त्या लाटण्यावर त्या चपात्या उलट्या करून ठेवायच्या, थोड्याशा थंड होऊ द्यायच्या, म्हणजे खालच्या चपातीला आहे ना घाम येत नाही आणि ती जास्त ओलसर होत नाही, म्हणजे ती खाल्ल्या पण जाती, फेकल्या जात नाही. शेवटी किती केलं तर ते अन्न आहे, त्याच्यासाठीच आपण सगळं कमवत असतो, पोटासाठी जसं आपण म्हणत असतो नेहमी, तर ती वाया जाऊ नये म्हणून ही एक छोटीशी ट्रिक होती. त्यानंतर मस्तपैकी जे माझे काही ट्रॉलीचे हँडल्स वगैरे जे असतात ते हँडल किंवा ट्रॉलीचे जे ड्रॉवर्स आहेत ते सगळे व्यवस्थित एक कपडा घेतला, ओलसर कपडा, आणि त्याने छान मस्तपैकी पुसून काढले. म्हणजे माझं ना किचनचं पूर्ण काम जे आहे ते आटोपून झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी माझं TV unit झालं किंवा आपलं फ्रेंच डोअर आहे माझ्याकडे काचेचा, तर तो क्लीन करायला घेतला. आणि काय झालं, TV युनिटवर बरीचसा आहे ना पसारा जमा झालेला होता. किमया आणि स्पर्शू दोघी पण छान खेळत बसतात आणि काही कागद असेल, काही पेन्सिल असेल, इरेजर असेल, शार्पनर असेल, तुटलेली पट्टी असेल किंवा काही कागदाचे कपडे असतील तर ते पटकन ह्या ड्रॉवरमध्ये येऊन टाकतात. ते ड्रॉवर पण क्लीन केले, त्याच्यावरती जे काही शोपीसेस वगैरे ठेवलेले होते ते पण व्यवस्थित पुसून घेतले. म्हणजे जी काही धूळ वगैरे बसलेली होती थोडक्यात म्हणायला हरकत नाही, तर ती सगळी व्यवस्थित क्लीन केली. आणि TV unit जर आपण क्लीन केलं ना की आपला हॉल आपोआपच एकदम चमकून उठायला मदत होत असते. तर त्यासाठी ह्याची सगळी व्यवस्थित क्लिनिंग झाली. आणि त्यानंतर मग ना आपला जो फ्रेंच डोअर असतो ना तर तो फ्रेंच डोअर व्यवस्थित मी क्लीन करून घेतला. आणि नेहमी मी तुम्हाला सांगत असते की काचेच्या वस्तू जर तुम्हाला क्लीन करायच्या असेल तर तुम्ही शेविंग क्रीम यूज करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये कोलगेट वगैरे असेल तर त्याला थोडंसं पाण्याचा फेस बनवायचा आणि तो फेसने ना ह्या काचा छान मस्तपैकी पुसून घ्यायच्या, कोरड्या कपड्याने पुसायच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पेपरने पुसू शकतात, पण त्यावर जे काही क्षाराचे असे पांढरट डाग जे असतात ना ते सगळे निघून जातात आणि व्यवस्थित तो दरवाजा तो क्लीन व्हायला सुद्धा मदत होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये ना शोपीसेस वगैरे असतात तर ते शोपीसेससुद्धा तुम्ही थोडंसं आपलं कोलगेट घेऊ शकता किंवा आपल्या घरामधला जो भांड्यांचा साबण असतो ना, लिक्विड सोप म्हणू शकतो आपण, तर त्याचं ना सोल्युशन तयार करायचं आणि त्याच्यानंतर मग हे शोपीसेस व्यवस्थित क्लीन करायचे किंवा तुम्ही शॅम्पूच्या पाण्याने पण करू शकता. तर त्याच्यावरची जो काही चिकट चिवट डाग जे असतात ना ते लवकर निघून जायला सुद्धा मदत होते. आणि अशा पद्धतीने आपण जर मेंटेनन्स जर ठेवला ना TV युनिटचा तर त्याच्यामध्ये जो काही एक्स्ट्रा कचरा पडलेला आहे लेकरांनी केलेला किंवा नको असलेल्या वस्तू असतील त्या बाहेर काढल्या जातात किंवा एखादी वस्तू महत्त्वाची असते ती डाव्या उजव्या हाताने कुठेतरी ठेवली जाते आणि आपण इकडे तिकडे घरभर शोधत बसतो आणि ती वस्तू त्या TV युनिटच्या ड्रॉवरमध्ये असते ही आपल्याला माहिती नसतं. आणि मग कधीतरी ज्यावेळेस तिचा उपयोग नसतो त्यावेळेस आपण अचानक तो ड्रॉवर खोलतो तेव्हा मग आपल्या लक्षात येतं की अरे ही वस्तू मी इथे ठेवलेली होती आणि आपली घरभर शोधून होते पण ती वस्तू आपल्याला काही सापडत नाही. आणि ज्यावेळेस मग आपल्याला गरज नसते ना तर मग त्यावेळेस ती वस्तू आपल्याला भेटत असते. जेव्हा तिची गरज असते त्यावेळेस मग आपण घरभर शोधत बसतो. त्यामुळे असं आहे ना, आठवड्याभरातून एकदा आपण सगळ्या गोष्टी चाचपून बघितल्या ना तर मग आपल्या मेंदूला पण रिमाइंडर मिळत चालतो की आपण ही वस्तू इथं ठेवलेली आहे आणि जेव्हा लागली ना तर त्यावेळेस मग आपण बघत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, जेव्हा घर आपण ऑर्गनाईज करतो ना तर त्यासाठी एक छोटीशी आणि सुंदर टिप जी मला खूप आवडते ती म्हणजे घरामध्ये प्रत्येक वस्तूला जागा पाहिजे. जर घरामध्ये एव्हरी वस्तू म्हणजे प्रत्येक वस्तूला जर जागा असली आणि त्या ठरवून दिलेल्या जागेवर आपण ती वस्तू जर ठेवली तर घरामध्ये ना पसारा तर होत नाही, ही महत्त्वाची गोष्ट. पण जेव्हा आपल्याला ती वस्तू पाहिजे ना ती वस्तू पण मिळत असते. त्यामुळे एकदा काम झालं की ती वस्तू तिच्या तिच्या जागेवर नेऊन ठेवायची, म्हणजेच घरामध्ये पसारा पण होत नाही आणि ती वस्तू आपल्याला मिळते पण. फॉर एक्झाम्पल, जसं की आपण आपल्या घरामध्ये ठेवलेलं आहे की हे किचन आहे म्हणजे स्वयंपाकघर आहे, तर तिथे आपण स्वयंपाकच करणार. त्यानंतर हा बेडरूम आहे तिथे आपण झोपणार. असं जसं आपण ठरवलेलं आहे प्रत्येक गोष्टीची जागा, जसं की वॉशिंग मशीनमध्ये आपण कपडेच लावत असतो वॉशिंग करण्यासाठी. जर कुणाजवळ भांडे घासण्याचं मशीन असेल तर डिशवॉशर असेल तर त्याच्यामध्ये आपण फक्त सगळे भांडेच घासत असतो. तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक गोष्टीची नेमणूक केलेली आहे, वस्तूची नेमणूक केलेली आहे, तर त्या वस्तूचा उपयोग त्याच गोष्टीसाठी जसा केला जातो ना, त्याचप्रमाणे घरामध्ये सुद्धा एखाद्या गोष्टीला जर आपण जागा दिली आणि ती वस्तू त्या जागेवर जर नेऊन ठेवली ना, तर ती दिसायला पण व्यवस्थित दिसते, त्या जागेचं व्यवस्थित युटिलायझेशन पण होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती वस्तू पण आपल्याला मिळत असते. तर त्यासाठी आपण घरामध्ये प्रत्येक वस्तूला जागा दिली पाहिजे. त्यानंतर काय होतं, आपली लहान लेकरं जेव्हा आपण घरामध्ये काही खायला दिलं किंवा काही दिलं तर त्यांना ना खूप अट्रॅक्शन असतं हात धुवायचं. आणि शाळेमध्ये पण त्यांना शिकवत असतात की जेवणाच्या अगोदर हँडवॉश करायचे. आणि मग असं होतं की म्हणजे जेव्हा किमू लहान होती ना, तर त्यावेळेस ते हँडवॉश मी ह्या बेसिनच्या जवळ ठेवलेलं होतं. अक्षरशः तुम्हाला सांगते, प्रत्येक वेळी किमया खाली याच्या खाली मी जो एक शटर तयार केलेला आहे त्याच्या खाली मी एक पाट ठेवायची, उंच असा पाट होता, तो पाट काढायचा, त्या पाटावर उभं राहायचं, हँडवॉश घ्यायचा आणि छान मस्तपैकी सगळा फेस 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 पूर्ण बेसिनभर फेस तयार करायचा, असं ते तिचं हँडवॉश असायचं. तर त्यांना एक अट्रॅक्शन असतं, थोडक्यात मला असं सांगायचं आहे. त्यामुळे ना ते फेसचे जे डाग असतात ना ते इकडे तिकडे ना टाकले म्हणजे उडले जातात लेकरांकडनं, त्यामुळे ते डाग पण दिसायला खूप विचित्र दिसतं. त्यामुळे ना आपला बेसिन जेव्हा कधी आपल्या आंघोळीच्या अगोदर काही हँडवॉश करण्याची वेळ आली किंवा कधी दिवसभरातून आपल्याला जेव्हा आठवण आली तर त्यावेळेस आपल्या बेसिनच्या आजूबाजूचा जो एरिया आहे ना तो क्लीन ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तर दररोज तुम्हाला जमलं तर वेल अँड गुड, पण एक दिवसाआड आपण नक्की केलंच पाहिजे असं मला वाटतं. आणि छान तो बेसिन मस्तपैकी क्लीन वगैरे केलेला आहे. आणि त्यानंतर आता क्लिनिंगची सगळी कामं झालेली आहे. माझ्या खिडक्या, बेडरूमच्या ज्या काचाच्या खिडक्या आहेत त्या काचा वगैरे सगळ्या खिडक्यांच्या काचा क्लीन वगैरे झालेल्या आहेत. आणि आता घर म्हणजे एकदम छान दिसतं आहे. आता मला फक्त फरशी पुसायची आहे. तर फरशी पण मी सोपे वगैरे सरकवूनच पुसत असते, हे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. कारण लेकरं आहे ना जेव्हा सोप्यावर बसतात तर त्यावेळेस ना स्पर्शू काही घेऊन बसली की पहिल्यांदा ती थोडी का होईना खाली सांडवून देत असते. त्याच्यामुळे त्या आहे ना सोप्याच्या खाली पटकन काहीतरी घाण जाते, मग झुरळं होतात किंवा मुंग्या वगैरे लागून जातात. त्याच्यामुळे ना तर आपण जर सोफे सरकवून जर व्यवस्थित पुसून घेतलं किंवा तुमच्या सोफ्याला चांगला स्पेस असेल तर मॉप वगैरे टाकून जर व्यवस्थित आपण क्लीन जर केलं, झाडू वगैरे टाकून जर झाडून जर घेतलं ना तर त्याच्या खालचे जे अन्नाचे कण आहे ते पण निघून जातात आणि त्यामुळे ना फरशी क्लीन राहते. कधी त्यांची वस्तू खेळण्याची जरी त्या सोफ्याखाली गेली ना तर मग आपल्याला पटकन आपण विचार करत नाही, ती वस्तू काढून लगेच लेकरांच्या हातात देतो आणि लेकरांचं खेळणं पण होत असतं. तर मग त्याच्यामुळे पूर्ण व्यवस्थित कानान कोपरा व्यवस्थित आपण जर क्लीन जर केला ना मॉपिंग करायच्या वेळेस तर झुरळं पण होत नाही आपल्या घरामध्ये, मुंग्या किंवा इतर काही कीटक वगैरे जे असतील तर ते होण्याचे चान्सेस खूप सारे कमी होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची जी भीती आपल्याला असते ते म्हणजे झुरळांची.
की जी आपल्याला अजिबातही जाणवत नाही. त्याच्यामुळे कुठलंही अँटीसेप्टिक लिक्विड तुमच्याजवळ जे असेल तर ते अँटीसेप्टिक लिक्विड पाण्यामध्ये मिक्स करून त्या सोल्युशनने छान मस्तपैकी मॉपिंग जर केलं तर फरशी पण चकचक दिसते आणि घर पण फ्रेश आणि आनंदी दिसायला खूप सारी मदत होते. तुम्हालासुद्धा अनुभव येत असेल, जेव्हा तुम्ही असं सगळं क्लीन करतात, फरशी साफसफाई करता आणि जेव्हा तुम्ही बसून चौफेर नजर फिरवताना तेव्हाच तुम्हाला एकदम असं फ्रेश आणि आनंदी असल्याचं फील होऊन जातं. तर त्यासाठी अशा पद्धतीने नियोजन करून थोडी थोडी साफसफाई जर आपल्या घरामध्ये केली तर आपलं घर देवळासारखं सुंदर आनंदी बनायला मदत होत असते आणि थोडंसं वेगळं नियोजनसुद्धा काम करायला उत्साह देत असतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.